पालघर जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समित्या निवडणुकींचे पडघम वाजू लागले असून ऐन दिवाळीत निवडणुकींचे वातावरण पाहावयास मिळणार आहे. पालघर जिल्ह्यातील 8 पंचायत समित्यांच्या सभापती पदाचे चक्रानुक्रमे आरक्षण सोडत काढण्याचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. आरक्षण कसे काढणार आणि जिल्ह्यातील कोणत्या त्या 8 पंचायत समित्या आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, कारण पालघर जिल्ह्यातील सर्व निवडणूकविषयी व ताज्या घडामोडी या चॅनलच्या माध्यमातून आम्ही देत असतो. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाने अधिसूचना प्रसिद्ध करून जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष, पंचायत समितीचे सभापती आणि उपसभापती तसेच विषय समित्यांच्या सभापती पदांचे आरक्षण व निवडणूक नियमबाबत 9 सप्टेंबर 2025 रोजी अधिसूचना प्रसिद्ध केली होती. या अधिसूचनेनुसार पालघर जिल्ह्यातील संपूर्णतः अनुसूचित क्षेत्रात येणाऱ्या डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा या 6 पंचायत समित्यांच्या सभापती पदांचे आरक्षण निश्चित करून देण्यात आले आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष पदाचे वाचन त्याचबरोबर अनुसूचित क्षेत्रात पूर्णतः न येणाऱ्या पालघर आणि वसई या 2 पंचायत समित्यांच्या सभापती पदाचे आरक्षण चक्रानुक्रमे निश्चित करण्यासाठी आरक्षण सोडत मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता काढण्यात येणार आहे. ही सोडत लोकशाहीर आत्माराम पाटील जिल्हा नियोजन समिती सभागृह, कक्ष क्रमांक 215, दुसरा मजला, जिल्हाधिकारी कार्यालय, पालघर येथे होणार आहे. जिल्ह्यातील ज्या नागरिकांना आरक्षण सोडत सभेत उपस्थित राहण्याची इच्छा असेल त्यांनी 30 सप्टेंबर रोजी नियोजित दिवशी आणि वेळेत उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केलं आहे.